नमस्कार मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे की तुम्ही कोणत्याही भरतीमध्ये जॉईन झाल्यानंतर एक चांगल्या पोस्टच्या भरतीसाठी तयारी करू शकता का, ज्यामध्ये तुम्ही छोट्या रँकमधून अप्पर रँकसाठी तयारी कराल व तुम्ही आता सध्याही एम पी एस सीची तयारी करत असेल व तुम्ही जर ग्रुप सीमध्ये भरती झाला तर तुम्ही ही नोकरी सोडून पुढच्या नोकरीमध्ये जाण्यासाठी तुम्हाला वेळ भेटेल का भरती झाल्यानंतर. मी स्वतः एस सी जी डीमध्ये कार्यरत असल्यामुळे मला मी तुम्हाला सांगू शकतो की ड्युटी किती असते व ड्युटीमध्ये वेळ भेटतो का आणि खरंच आपण दुसऱ्या नोकरीला लागू शकतो का मोठ्या अभ्यास करून. तर मित्रांनो, याचीच मी माहिती देणार आहे तुम्हाला की तुम्ही अभ्यास करत राहायला पाहिजेत. आणि विशेष म्हणजे आमच्या डिपार्टमेंटमध्ये काही लोकं अशी आहेत की ज्यांनी स्वतः कॉन्स्टेबल असून ऑफिसर पद ऑफिसर पदसुद्धा हासिल केलं आहे अभ्यास करून, तर त्याच्याविषयीच मी माहिती देणार आहे आज. मित्रांनो, सांगायचं झालं तर सर्वात पहिलं की तुम्ही जर कोणत्याही पोस्टमध्ये भरती झाले, जसं की पोलीस भरती, वन वनरक्षक भरती या S S C G D, तर यामध्ये जसं की बघितलं पोलीसची जे ड्युटी जशी जास्त बिजी असते, त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला टाईम कमी मिळू शकेल महाराष्ट्र पोलीसमध्ये. परंतु तुम्ही डिपार्टमेंटल एक्झामसाठी तयारी करून तिथेही एस आय बनू शकता, पी एस आय बनू शकता. परंतु तुम्ही जर वनरक्षक किंवा एस एस सी जी डीमध्ये भरती झाले तर यामध्ये तुम्हाला पुरेपूर खूप सारा वेळ मिळेल, ज्यामध्ये तुम्ही राज्यसेवासुद्धा क्रॅक करू शकता. राज्यसेवेची जरी तयारी केली तुम्ही तर त्याचासुद्धा तुमचा पुरेपूर सहा ते सात घंटे अभ्यास दररोजचा होऊ शकतो. इतका वेळ या दोन नोकऱ्यामध्ये मिळतो, S S C G D व वनरक्षकमध्ये. मित्रांनो, काय होतं की आता जेव्हा आपण भरती मारतो व आपण भरती होतो तर आपल्याला हीच नोकरी खूप मोठी वाटायला लागते व आपण सर्व तयारी सोडून देतो. तर इथं सर्वात मोठी चुकी होती. जसं की मी ट्रेनिंग केल्यानंतर मी तयारी सोडून दिली होती सर्वची सर्व, आणि जेव्हा नंतर मग भरती झाल्यानंतर कळतं की आपण ॲज अ कॉन्स्टेबल भरती झालो आहे आणि इथं आपल्याला जे नाईट ड्युटी वगैरे ड्युटी जास्त आहे आणि तर मान नाही आहे आपल्याला. म्हणजे कॉन्स्टेबलला काय असतं ना मित्रांनो, जसं की कॉन्स्टेबल शेवटी कॉन्स्टेबल असतो, एक शिपाई म्हणून भरती होतो, तर त्याला वर्किंग कामं करावं लागतात, जे की तुम्ही जेव्हा एस आयच्या वरती रँकवर भरती बसाल तर ते करायला नाही लागणार. तर त्यामध्ये तुम्हाला सांगतो मी की जेव्हा तुम्ही भरती होसाल तेव्हा तुम्ही अभ्यास सोडू नका. भरतीमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करत राहा, जेणेकरून तुम्ही जेव्हा ड्युटी जॉईन करसाल तेव्हा तुम्हाला जो वेळ मिळेल त्यामध्येही तुम्ही अभ्यास करून इझिली दुसरी पोस्ट हासिल करू शकता. मित्रांनो, दुसरी पोस्ट हासिल करायचं सांग झालं तर सांगायचं झालं तर तुम्ही जेव्हा महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये नोकरी घेसाल तेव्हा <coughs> एवढा प्रॉब्लेम येणार नाही. परंतु जेव्हा तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी घेसाल, जसं की S S C G D, त्यामध्ये तुम्हाला एन ओ सी घ्यावं लागेल. अप्पर पोस्टची तुम्ही कोणत्याही महाराष्ट्रातील कोणत्याही नोकरीची नोकरीसाठी अप्लाय केला असेल आणि ती नोकरी जर या पोस्टपेक्षा अप्पर पोस्टची असेल तर तुम्हाला एन ओ सी मिळेल गव्हर्नमेंटकडून, जे की नॉन ऑब्जेक्शन सर्टिफिकेट असतं. त्यामध्ये तुम्ही एन ओ सी घेऊन त्या नोकरीसाठी अप्लाय करू शकता आणि भरती झाल्यानंतर म्हणजे त्या त्या नोकरीमध्ये तुम्ही जॉईन झाल्यानंतर इथून तुम्हाला इझिली हे डिपार्टमेंट सोडून देतं आणि तुम्ही तिथे जाऊन जॉईन करू शकता. परंतु मित्रांनो, तुम्ही जर एन ओ सी घेतली नाही आणि तसंच पेपर दिला आणि तसे पास झाले तर तुम्हाला इथे जेवढा ट्रेनिंगचा खर्च आहे तुमचा तो भरून द्यावा लागतो, हा एक नियम आहे. आणि तुम्ही जेव्हा तिथे जाता त्या नोकरीमध्ये तर तुम्ही एन ओ सी घेऊन जर गेले तर तुमचे खूप सारे फायदे होते, जसे की इन्क्रीमेंट लागलेले असतात, ते इन्क्रीमेंटसुद्धा इथं लागलेले तिथे तुम्हाला भेटून जातात. इतका फायदा होतो मित्रांनो. माझ्यासोबत मी बघितलेलं आहे, ज्या यांना आता बघतोय मी या नोकरीमध्ये तर खूप सारे लोक हे ॲज अ कॉन्स्टेबल भरती झाले होते, परंतु नंतर चांगला अभ्यास करून ऑफिसर रँकवर सुद्धा गेलेले आहे. तर त्यामुळे जे आता महाराष्ट्रातील भरतीची तयारी करत आहे मुलं, त्यांना एवढंच सांगायचं होतं फक्त या व्हिडिओद्वारे की तुम्ही तयारी सोडू नका. तुम्ही जर एम पी एस सी करत असाल, राज्यसेवा करत असाल आणि तुम्ही जर एका ग्रुप सीच्या नोकरीमध्ये लागत असेल तरी पण तुम्ही एवढा शब्द लक्षात ठेवा की तुम्ही तिथूनही एक मोठी रँक राज्यसेवासुद्धा क्रॅक करू शकता. बस हीच माहिती तुम्हाला व्हिडिओद्वारे द्यायची होती. तुम्हाला जर वनरक्षक भरतीचे पी डी एफ लागत असेल तर माझ्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व टेलिग्राम चॅनलला फॉलो करून ठेवा. मी तिथे फोर्स लाईफविषयी व्हिडिओ टाकत असतो किंवा फोर्स लाईफमध्ये काय काय असते याची माहिती देत असतो आणि भरती निघाल्यानंतरसुद्धा मी तिथे सांगत असतो. मित्रांनो, मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन देत असतो. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती लागत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे व माझ्या मला तुम्ही व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता व तुम्ही जर काही काम असेल तर कॉलही करू शकता.